नमस्कार, मी लतिका. आज आपण अंड्याची मस्त अशी रेसिपी बनवूया. त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मीडियम आकाराचे 2 कांदे बघा मी असे कापून घेतलेले आहेत. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं बघा तुकडे करून घेतलेलं आहे, 1 गड्डी लसूण घेतले, हा पण देशी लसूण आहे. त्यात टाकायचे आपल्याला काजू घेतलेले आहेत, एक 10 ते 15 आहेत, कमी जरी घेतले तर चालतील, छोटे छोटे आहेत आणि तुकडे पण आहेत त्यामध्ये. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण असे कट करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण काय करू, बारीक पेस्ट करून घेऊया. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेला आहे, पाण्याचा वापर मी थोडासुद्धा केलेला नाहीये. छोटा एक वाटी बघा मी दही घेतलेला आहे आणि दही घेतले हे फ्रेश घेतलेलं आहे. ह्याच्यासाठी ना आंबट दही बिलकुल घेऊ नका, फ्रेश दही घ्या. छोटा चमचा बघा एक जिरे पावडर, छोटा एक चमचा गरम मसाला पावडर, यांच्या सगळ्यांच्या रेसिपी टाकलेल्या आहेत. मोठा एक चमचा धने पावडर, नुसती धने पावडर आहे, आणि मोठा एक चमचा मिरची पावडर, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे खालीच. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत झालेलं आहे. आपण हे तर साईडला ठेवून देऊया. अंडी मी शिजवून सोलून घेतलेली आहेत. अंडी कशी शिजवायची ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे, देशी पण आणि बॉयलर पण. तर त्यांना काय करायचं, चिरा पाडून घ्यायच्या. तुम्ही अशा पण पाडू शकता बरं का, अशा अशा पाडायच्या खालपर्यंत, अशा 3-3 4-4 जरी पाडल्या तर चालतील, नाही तर सगळीकडून तुम्ही टोचून घेतले तर चालतील. तर मी अशा पद्धती सगळ्यांच्या चिरा पाडून घेते. कढई बी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. तेल काय करूया, पहिलं पसरून घेऊया असं व्यवस्थित एकदम, आणि त्याच्यामध्ये अंडी सोडून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडासा बटर जरी टाकला तरी पण चालू शकते बरं का. गॅस आहे मीडियमच. आता ह्याच्यावरनं काय करणार आहे माहिती आहे का, थोडीशी मी मिरची पावडर टाकणार आहे आणि थोडंसं टाकायचं मीठ, थोडासा गरम मसाला ही जरी टाकला तरी तुम्ही पण चालू शकता ना. असं थोड्या थोड्या वेळानं आपण असं हलवून चांगलं भाजून घेऊया. मस्त असे बघा मी भाजून घेतलेले आहेत. आता ह्यांना मी काय करते, काढून घेते. त्याच कढईमध्ये आपण करणार आहे, तर त्यात टाकायचं आपल्याला परत थोडंसं तेल, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं तेल कमी जास्त केलं तर चालेल. आणि हे तेल परत गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे छोटा अर्धा चमच्याला कमी असं जिरं. गॅस आहे मीडियम. जिरं बघा भाजलं गेलेलं आहे. 2 तेजपत्ते, एक टाकायचं स्टार फूल, थोडासा दालचिनीचा तुकडा, एक साधी विलायची आणि 6 मिरी, 3 लवंग अशा घेतलेल्या आहेत. थोडासा गरम मसाला आवडीप्रमाणे थोडासा कमी जास्त केला तरी पण चालेल. आता त्यात टाकूया हे जे आपण वाटण केलं ना, हे लगेच टाकून घ्यायचं. वाटण सगळं मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा एक कांदा जरी पहिला बारीक भाजून घेतला, नंतर जरी वाटण टाकलं तर चालेल. गॅस मीडियम आहे. एक 2 मिनटं ह्याला चांगलं आपण पहिलं परतून घेऊया. 2 मिनटं बघा मी चांगलं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी हळद. हळदीच्या पण मी 3 रेसिपी बघा अपलोड केलेल्या आहेत. आणि आता ह्याला काय करते, एक मिनिटभर मी बारीक गॅस करून चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस आपला बारीकच आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही दह्यामध्ये जे मसाला कालवलं होतं ना, हे सगळं मी टाकून घेते. मसाला मी सगळा टाकून घेतलेला आहे. आता ह्याला काय करायचं, एक 2 मिनटं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी मिक्स करून 2 मिनटं असं चांगलं परतून घेतलं होतं. गॅस करणार आहे तर मी परत बारीक, आणि हे जेव्हा आपल्याला एक 2 मिनटासाठी झाकण ठेवूया आणि चांगला मसाला शिजवून घेऊया. बारीक गॅसवर बघा झाकण ठेवलं होतं, झाकण आपण काढून घेऊया. मस्त असा बघा आपला मसाला शिजला गेलेला आहे. ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला कधीच पाणी टाकायचं नाही, असं चांगला मसाला शिजवून घ्यायचा, कारण हा सगळा मसाला आपला कच्चा होता ना, त्यासाठी ह्याला चांगलं शिजवून घ्यायचा. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि दह्याच्या वाटीमध्ये एकत्र पाणी टाकलं होतं, एक अर्धा ग्लास. आता हे मिक्स करून घेऊया. गॅस बारीकच आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला परत झाकण ठेवूया, एक चांगली उकळी काढून घ्यायची पहिली. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं, चांगली उकळी फुटलेली, फक्त थोडेसे उकळी फुटस्तवर झाकण ठेवलं होतं आणि इतकं घट्ट आहे बघा अशा पद्धतीमध्ये. हे बघा अजून ते जरा थोडंसं थंड झालं ना तर खूप घट्ट होईल ते. मग आता ह्याच्यामध्ये काय करूया आपण, हे अंडी सोडून घेऊया. गॅस वाढवायचाच नाही आता अजिबातच. आणि परत आपण काय करूया, झाकण ठेवून घेऊया एक 5 ते 7 मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा आपण झाकण ठेवलं होतं, तर झाकण काढून घेऊया. मस्त असं झालेलं आहे अशा पद्धतीत, एवढं घट्ट होतं. जर तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही अजूनसुद्धा आटवू शकता, खूप चविष्ट असं होतं, एकदा जरूर करून बघा. एवढं घट्ट होतं बघा, आणि थंड झाल्यावर तर अजून घट्ट होईल. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.